दलितांच्या भावनांना ठेस पोहोचणाऱ्यांवर कारवाई करा, संविधान संरक्षण समिती धुळे जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत वृत्त असे की या संविधान संरक्षण समिती धुळे जिल्ह्याच्या वतीने आज दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सदर या निवेदनात म्हटले आहे की दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी नाशिक शहर काळाराम मंदिर पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटोला ओरखडे मारून दलित आंबेडकरी बौद्ध समाजाबद्दल द्वेषपूर्ण लिखाण करून ते पत्रक जाहीररित्या वाटले. त्यामुळे दलित आंबेडकरी बौद्ध समाजात भावना दुखावून सामाजिक उद्रेक होण्याची शक्यता आहे. फारच संतापाची लाट उसळली असून समाजकंटकांचा उद्देश सामाजिक दंगल घडविणे, सामाजिक सलोखा बिघडवणे, कायदा सुव्यवस्था बिघडवणे, अशांतता निर्माण करून देशहिताला बाधा आणण्याचा प्रयत्न चालू असून समाजकंटक हा कोणत्याही जाती, धर्माचा, पंथाचा अथवा किंवा राजकीय पक्षाचा असला तरी समाजकंटकाला जात धर्म नसतो, त्यामुळे त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी करण्यात आला. तर समाजकंटकाला जबर शिक्षा होण्यासाठी देशद्रोहाची कलम लावून सदर केस अंडर ट्रायल ठेवून आरोपी निकाल लागेपर्यंत एम आर सी ठेवणे, केसचा कसून तपास करून त्याचा मुख्य सूत्रधार शोधून त्याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी प्राध्यापक Baba Hatekar, Harishchandra Anna Londhe, Prabhakar Khandare, doctor Papalal Pawar, B U Wagh, G D Jadhav, Baban Wankhede, Kishor Khairnar, comrade L R Rao, comrade Popatrao Chaudhari, comrade Sharad Patil, Kartika Bedse, comrade Deepak Sonawane, Nimba Tatya Nerkar आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
पत्रक अशी आहे अस्पृश्यांच्या नावाने पूर्वाश्रमीच्या की या भागामध्ये तुम्हाला चप्पल घालून फिरता येणार नाही, तुम्हाला निळे ध्वज उभारता येणार नाही, हे पवित्र स्थळ आहे आणि इथून जर तुम्ही हे सगळे बंद केलं नाही तर तुम्हाला परिणामांना सामोरे जावं लागेल. अत्यंत म्हणजे वाईट भाषेमध्ये थेट देण्याचा प्रयत्न एका समाजकंटकाने केलेला आहे. तो कोण हे आम्हाला माहीत नाही. आमची विनंती आपल्या माध्यमामधून सरकारला आहे की त्यांचा शोध घ्यावा आणि त्याला कठोर शिक्षा द्यावी, नाहीतर मग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
दिनांक बावीस जून रोजी नाशिक पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका समाजकंटकाने त्यांचं काय आपसात वैमनस्य होतं अथवा नव्हतं पोलिसांच्या तपासात पुढे निष्पन्न होणार आहे. परंतु दलित, आंबेडकरी, बौद्ध समाजाच्या बद्दल अत्यंत द्वेषपूर्ण मनुवादी प्रवृत्तीने मनुस्मृतीला प्रेरक असं पत्रक टाईप करून पंचवटी परिसरामध्ये वाटप केलं. त्यामुळे ते वाट पत्रक सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण देशभर व्हायरल झालं. त्या दलित, बहुजन, आंबेडकरी समाजाच्या भावनांचा अत्यंत उद्रेक होऊन जागोजागी त्याचा निषेध व्यक्त करतायत. आम्ही बहुजन पुरोगामी विचारसरणीचे विचारमंच या ठिकाणी माननीय गृहमंत्री यांना जोही समाजकंटक आहे तो कोणत्याही जाती धर्माचा पंथाचा असो, समाजकंटकाला जात धर्म पंथ नसतो, तर त्या समाजकंटकाचा मूळ सूत्रधार कोण आहे त्याच्यापर्यंत जाऊन त्याला आरोपी बनवावं, केस अंडर ट्रायल ठेवून आरोपीला एम सी आर मध्ये कंटिन्यू ठेवावं, त्याला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल त्यासाठी हे त्याचं कृत्य समाजविघातक, देशविघातक आणि देशाच्या सामाजिक सलोख्याला हानी पोहोचवणार आहे. म्हणून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी पोलीस प्रशासनाला माननीय गृहमंत्री यांनी आदेशित करावे म्हणून आमचं पुरोगामी विचार मंचाचं हे आज माननीय जिल्हाधिकारी मार्फत निवेदन देण्यास आम्ही उपस्थित आहोत.